भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजतापर्यंत छप्पन्न पूर्णांक आठ आठ टक्के मतदान पार पडले. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता मतदारसंघात सकाळी सात ते सायंकाळी पाच या वेळेत छप्पन्न पूर्णांक आठ आठ टक्के मतदारांनी दोन हजार एकशे तेहतीस मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यामध्ये तुमसर अठ्ठावन्न पूर्णांक नऊ चार, भंडारा छप्पन्न पूर्णांक सात नऊ, साकोली अठ्ठावन्न पूर्णांक सात नऊ, अर्जुनी मोरगाव त्रेपन्न पूर्णांक दोन, तिरोडा छप्पन्न पूर्णांक सहा नऊ, गोंदिया छप्पन्न पूर्णांक एक एक असे मतदान झाले. मतदानासाठी सकाळपासूनच मतदारांमध्ये उत्साह होता. यामध्ये नवमतदार तसेच विशेष मतदान केंद्रांवर महिला आणि दिव्यांग यांनी देखील उत्साहात मतदान केले. तर याबद्दलची माहिती जिल्हा माहिती कार्यालय भंडाराच्या वतीने दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला रात्री नऊ वाजता एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.